Anjana Deore Kitchen तुमचं स्वागत आहे.
आता मी तुम्हाला गाईच्या दुधाचं खरवस बनवून दाखवणार आहे. दोन लिटर दूध आहे बघा हे, आणि त्यासाठी एवढा गूळ घेतला. आता ह्या गूळ याच्यात पगळेल आणि कुकरमध्ये लावेल आणि एक चमचा सुंठ टाकेल. हे बघा, गाय जणल्यानंतर रात्री जणली, पण आज पाच वाजता दूध दिलं आम्हाला त्यांनी. हे बघा, चिकाचं दूध असतं गाई यायला नंतर. आता या दुधात एवढा गूळ घालेल, एवढे वेलची घालेल आणि एवढी सुंठ घालेल आणि कुकरमध्ये लावेल. एक मोठं भांड, एक छोटं, त्यातून एक थोडं मोठं. हे बघा, आता हे छोटं पहिलं ठेवायचं, त्याच्यावर हे मधलं ठेवायचं, त्याच्यावर मोठं ठेवायचं. वीस मिनिटं ठेवायचं. याच्यात वेलची, सुंठ आणि गूळ कालून एक जीव केला आणि तीन भांडे भरले. आता याच्यावर झाकण ठेवेल आणि वीस मिनिटं होऊ दे. आता ठेवलं, वीस मिनिटं झाले, थंड झालं. पहिल्या दिवसाचं चीक आहे. हे बघा कसं खरवस केलं बघा, किती छान केलं बघा, किती मऊ मऊ, आणि वरून फक्त हा कलर दिसतो पिवळा. याला आपण काय कलर बिलर टाकला नाही, गाईचं दूध पिवळंच असतं आणि आतमध्ये पांढरच असतं. हे खूप छान झाले बघा या वड्या. पहिल्या दिवसाचं चीक आहे ना, खूप सुंदर झाले. आणि मी तुम्हाला पहिलं म्हशीच्या दुधाचं चीक वडी करून दाखवली, आता हे गाईच्या दुधाचं वडी करून बघा, किती मऊ मऊ, किती सुंदर झाली बघा.
दाखवले.
तुम्ही बी अशीच करायला घ्या. मी काय काय केलं ते काय काय केलं, काय टाकलं ते तुम्ही बघितलं, त्याप्रमाणे तुम्हीही करा, शेअर करा आणि लाईक करा.